चांदवड नवरात्रोत्सवाची आज दुसरी माळ. गेल्या दोन दिवसांपासून अचानकपणे होत असलेल्या पावसामुळे तालुक्यातील वडबारे गावात शेतकऱ्याची गाय पूर पाण्यात वाहून जात मृत्युमुखी पडली. तर अनेक ठिकाणी कांदे, मका, सोयाबीन तसेच अन्य अन्य पिकांवर पिकं पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले असताना आज रात्री झालेल्या प्रचंड पावसामुळे चांदवडच्या खडकओझर येथील केंद्राई माता देवस्थान संस्थानच्या परि मंदिर परिसरात रात्रभर सुरू असलेल्या पावसामुळे मंदिर गाभाऱ्यात पाणी शिरले आहे. सदरील पाणी हे मंदिराचा मागचा भाग जीर्ण झाल्या झाल्याने आत घुसले असून मंदिराचा पाठभिंतीचा भाग देखील मोडकळीस आल्याचे मंदिर प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले आहे. सध्या ही भिंत प्लास्टिकच्या ताडपत्रीने झाकल्याचेही यावेळेस दिसून आले असून या संदर्भात केंद्राई माता मंदिर प्रशासनाने मागील काही महिन्यांपूर्वीच जिल्हाधिकारी कार्यालयाशी पत्रव्यवहार केल्याची माहिती मिळत आहे. याबाबत अधिक माहिती सविस्तर जाणून घेऊया मंदिर देवस्थान ट्रस्टचे स्थानिक अधिकाऱ्यांकडून. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजसाठी स्थानिक प्रतिनिधी नंदू पगार खडकओझरसह राम बोरसे, चांदवड.
आज नवरात्राची दुसरी माळ असताना भाविकांची एवढी गैरसोय सोय झाली, त्याच्याबद्दल आम्ही खंत व्यक्त करतो, दिलगिरी व्यक्त करतो. कारण आरतीच्या वेळेसच आम्हाला आरती घेता आली नाही. इकडून पाणी आलं, म्हणजे मंदिराच्या बाहेरचं गाभाऱ्यातलं वरचं पाणी सगळं खाली आल्यामुळं मंदिरात सगळं पाणी तुंबलं. फार दानपेटीला पाणी लागायला लागलं होतं. आम्हाला अशी हे पण वाटायला लागलं होतं, आता दानपेटी वल्ली होती का काय, पण परंतु पुजारीने पोते वगैरे टाकून थोडे तांत्रिक काही हे करून उपाययोजना करून ते दानपेटीचं याची सुरक्षा केली. परंतु मंदिर परिसरात सगळं पाणी तुंबल्यामुळं, कारण मंदिर परिसरात पाणी फक्त मंदिरावरचं आणि शेडवरचंच पाणी आल्यामुळं इतकं झालं. आणि मंदिर परिसर एक दीड फूट खोल असल्यामुळं पाणी सगळं इकडं तुंबलं गेलं. नाही तर बाकी दुसरी काय अडचण नाही. इडलं जर हा मंदिर परिसर जर थोडा उंच जर असता तर ते आपल्याला ते सगळं करता आलं असतं. परंतु तो मंदिर परिसर खोल असल्यामुळं मारुतीला पाणी लागलं आणि पाण्याची पातळी वाढून गेली. पाणी अचानक जास्त आल्यामुळं भाविकांची जी गैरसोय झाली त्याबद्दल आम्ही थोडी दिलगिरी व्यक्त करतो आणि इथून पुढं काहीतरी उपाययोजना करून हा भाग उंच करण्याचा निश्चित एवढ्या आठ दिवसात आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.
फेब्रुवारी महिन्यामध्ये पण माननीय जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये या ठिकाणी डागडुजी किंवा जीर्णोद्धाराचा जो विषय तो प्रश्न आपण मांडलेला आहे. ट्रस्टाच्या मार्फत त्याबाबत निवेदन पण दिलेलं आहे, परंतु अद्यापपर्यंत त्या विषयावर काही आपल्याला का जिल्हाधिकारी कार्यालयाकडून काही उत्तर आलेलं नाही. तरी या बातमीच्या या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याला संबंधित जे अधिकारी असतील त्यांना विनंती करतो की या ठिकाणी जो हा प्रश्न कायम प्रलंबित आहे, हजारो भाविक या ठिकाणी देवस्थानला नतमस्तक होण्यासाठी येतात. आता सध्या नवरात्र उत्सव सुरू आहे, परंतु या ठिकाणी जर आपण बघितलं तर मंदिरात जाण्यास जाण्याला सुद्धा खूप अडचणी आहेत आणि या ठिकाणी जर हे प्रश्न आपण मार्गी लावू शकलो, शासन स्तरावरून जर लवकरात लवकर परवानगीचं जर पत्र आपल्याला मिळालं तर आपण निश्चितच या ठिकाणी विकास कामांसाठी जे जे काही करायचं असेल ते करायला ट्रस्ट पण तयार आहे. परंतु काही तांत्रिक अडचणी ज्या आहेत त्या शासन स्तरावरून जर प्रलंबित ज्या आहे त्या जर मार्गी लागल्या तर निश्चितच आपल्याला इथं भाविकांच्या सेवेसाठी जे काही आपल्याला करायचं आहे तर ते निश्चितच आपल्याला करता येईल. आपण आता पण बघू शकता इतकं अर्धा फूट एक फुटापर्यंत पाणी आहे. मंदिरात जाण्याचं कसं करायचं हा पण प्रश्न आमच्या समोर खूप पडलेला आहे. सकाळी पण ज्यावेळेस आम्हाला कळालं की मंदिराच्या समोर पाणी, आम्ही.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.